नमस्कार, MilekiMarathiRecipeमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने श्रीखंड. चला तर recipeला सुरुवात करूया. गुडीपाडवा येतोय. गुढीपाडव्यासाठी आपण खास श्रीखंड बनवतोय. मी इथे अमूलचं 1 लिटर दही घेतलंय. एक बाउल घ्यायचा, बाउलवर चाळणी ठेवायची, कॉटनचा पांढरा कपडा घ्यायचा. दही सगळं ओतून घ्यायचं. दही घरी बनवलेलं घेऊ शकता, दही ताजं असायला हवं. सर्व दही ओतून घेतलं. कपडा दह्यावर झाकून ठेवायचा. 12 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून घेऊ. दहीचं रात्रभर पाणी निथरतं. 12 तासानंतर बघू शकता, दहीचा छान गोळा तयार झाला. चाळणीमध्ये सर्व टाकून घ्यायचं. चाळणीमधून चक्का गाळून घेऊया, म्हणजे गिठोळा राहत नाही. चमच्याने प्रेस करत करत गाळून घ्यायचा. ही प्रोसेस आवश्यक आहे. श्रीखंड मस्त तयार होतं. सर्व चक्का गाळून झाला. अर्धा कप पिठी साखर टाकणार आहोत. चक्क्यामध्ये साखर छान मिक्स करून घ्यायची.
2 चमचे केशरचं दूध टाकायचं. अर्धा चमचा इलायची पावडर टाकायची. 1 चमचा दुधावरची मलाई टाकायची. थोडेसे पिस्ते टाकून घेऊया. सर्व एकजीव करून घेऊ. काय मस्त सुरेख कलर आला. घरच्या घरी असे केमिकलयुक्त श्रीखंड तयार करू शकता. अशा पद्धतीने नक्की तयार करा श्रीखंड. तर आज आपण बघितली आहे पारंपरिक पद्धतीने श्रीखंड. अशा सोप्या आणि टेस्टी recipe बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.